हो. तर याच्यामध्ये आम्ही वाहतूकदारांच्या तक्रारी ऐकून घेतो, त्यांच्या समस्या ऐकून घेतो. आणि 8 तारखेला जेव्हा आम्ही बैठक घेतली तर बऱ्याचशा ग्राउंड लेवलच्या तक्रारी वाहतूकदारांच्या आल्या. घोडबंदर रस्त्याला अनधिकृत त्रास आहे, मानकोलीचा होता, मुंब्र्याचा होता. आमचे वाहनधारकाचा प्रश्न घेतला नाही, तो पण छोटासा पाठपुरावा करतोय. वाहतूक विभागाचं पण आम्हाला सहकार्य लागतं, RTOचं पण लागतं आणि अजून शासनाचा भाग आहे तो आहे. पण सध्याच्या घडीला टेम्पो स्टँडवरती तुटवडा आहे जागेचा आणि त्या माध्यमातून तुमच्याकडे तक्रारी येतात. तुम्ही आमच्या पण नवीन जागेची माहिती सुरक्षा सप्ताह चालू आणि बाहेर घेऊ आपण सर्व वाहतूकदार, सगळे चालकांना घेऊन आपण सगळे चालक आहेत त्यांना घेऊन.
500 रुपयाची पावती फाडतात आणि पावती फाडल्याशिवाय सोडत नाहीत गाडीमध्ये.
हा, मी सांगली. असू दे, जागा नाही.
आम्ही आज या मानकोली जंक्शनमध्ये आहे. इथे कुठल्याही प्रकारचा नो एंट्रीचा बोर्ड नसताना सुद्धा इथले कर्मचारी, वार्डन, अधिकारी नो एंट्रीच्या नावाखाली 600-600 रुपयाच्या पावत्या फाडतात. आत्ता आम्ही 5 मिनिटामध्ये आम्हाला 4 ड्रायव्हर इथे उभे राहून त्यांची ऑनलाईन फाईन आली आणि त्यांनी दाखवली. तर बोर्ड नाही कुठल्या प्रकारचा नो एंट्रीचा, अखंड इथून तिथून पाठीमागं हायवे मोकळा आहे, तरी पण त्या पावत्या फाडल्या जातात. त्यासाठी आम्ही त्यांच्या वरिष्ठांना सेकंड PIला भेटलो तर ते बोलले आमच्या वरिष्ठांना मी तुमच्या तक्रार काय असेल ते कळवतो आणि नंतर तुम्हाला उत्तर देतो.
मानकोली जंक्शन येथे भेट दिली असता ठाणे जिल्हा माननीय अध्यक्ष विजय यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष रामदास वाढवणे, सफर देवेंद्र देवजी पटेल, आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्यासोबत आम्ही स्वतः चालक मालक यांना सोबत घेऊन आलोय की रस्त्यावरच्या ग्राउंड लेवलच्या तक्रारी काय आहेत, कारण मानकोली जंक्शन इथल्या तक्रारी खूप आहेत की असंख्य वार्डनच्या तक्रारीत वार्डन दादागिरी करतात चालकांना आणि वार्डनकडून दादागिरी करून काही चौकीच्या त्या कंटेनर ऑफिसमध्ये घेऊन जाणे, त्यांच्याकडनं 600 रुपयाची पावती घेणे, हा सरास प्रकार वाहतूकदारांना लुटण्याचा इथे चालू आहे. नो एंट्रीच्या नावाखाली वाहनधारकाला इथे हे ट्रान्सपोर्ट लॉजिस्टिक हब डिक्लेअर केले, त्याच्यामध्ये कुठलाही नो एंट्रीचं नोटिफिकेशन नसताना 600 रुपयाची पावती ही कशाची घेता, काय घेता याचा खुलासा वरिष्ठांनी करावा आणि जे कोणी घेत असतील ते त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही करावी. आमच्यासमोर आम्ही काही चालकांना स्वतः इथे प्रश्नही विचारले, त्यांना बोललोही की त्यांना काय त्रास झाला. आता हे चालक आहेत, यांची गाडी उभी होती.
हाँ सर जी, क्या हुआ था, मैं पड़गा गाड़ी खाली करके मानकोली पे, हाँ.
क्या हुआ था?
मान
गाडी खडा था. गाडी रोडच्या एकदम साईडला म्हणजे पेट्रोल पंपाच्या आतमध्ये जाऊन त्याचा फोटो मारून आणला आणि त्याच्यावरती 2000 रुपयाची फाईन. ह्या गाडी नंबरला, गाडी नंबर, ड्रायव्हरचा नंबर माझ्याकडे, आम्ही काही लाईव्ह ड्रायव्हरांचे नंबर्स घेतले, त्यांचे मोबाईल नंबर घेतले. हे नंबर घेऊन आम्ही त्यांना विचारलं की नाही साहेब, 600ची पावती द्यावीच लागते तरच आम्हाला पुढे जावं लागतं. आता ही कुठली पद्धती, ह्याची चौकशी ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघ नक्कीच करेल आणि याचा पाठपुरावा करून संबंधित कोणी अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यास आम्ही भाग पाडू, एवढं मात्र नक्की आहे. मला विचारला पाटील साहेब की आज आपले ठाण्याचे परिवहन मंत्री आहे, भाग्य आमचं की आम्हाला ठाण्याला परिवहन मंत्रीपद मिळालंय आणि आम्ही तर मुख्यमंत्रीच मानतो शिंदे साहेबांना, आजही तेही ठाण्याचे आहेत आणि ठाण्याच्याच लोकांवरती जर अन्याय होत असेल वाहन चालकांवरती आणि वाहतूकदारांवरती, ह्याला मात्र कुठेतरी आम्ही वाचा फोडणार आणि संबंधित अधिकारी कर्मचारी या कुठले वार्डन जर वाहन चालकांवरती ड्रायव्हरवरती कारवाई करत असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्यास भाग पाडू.
क्लीनरमुळे जास्त अपघात होतात, तुम्हाला खरं सांगतो.
हा हा, बरोबर.
क्लीनर नसल्यामुळे तुम्ही सुद्धा ही गोष्ट जरा प्रकर्षाने घ्या बरं का. क्लीनर नसल्यामुळे बाईकवाल्यांचे ऍक्सिडेंट मॅक्सिमम होत आहेत. जे गाडीला क्लीनर नसल्यामुळे ड्रायव्हरचं लक्ष त्या साईडला जातच नाही.
लेफ्ट साईडला, बरोबर.
लेफ्ट साईडला जे अपघात होतात बाईकचे ते मॅक्सिमम क्लीनर नसल्यामुळे होतात.
बरोबर.
लेफ्ट साईडला घुसतात.
एक प्रभारी अधिकारी म्हणून माझी जबाबदारी ती मी कधीच टाळणार नाही, कधीच टाळणार नाही, कळलं ना, कधीच टाळणार.
बरोबर आहे. नाही, ते काय असेल तर मला कळवतात ते.
नक्कीच आज आम्ही सुरक्षा सप्ताहानिमित्त आणि ठाणे शहरामध्ये आम्ही 8 तारखेला मोठी बैठक बोलावली आणि वाहतूकदारांच्या तक्रारी ऐकून घेतल्या, ज्या ग्राउंड लेवलच्या चालक असेल त्यांच्या रस्त्यावरच्या होणाऱ्या तक्रारी आणि काही वाहतूकदारांच्या आम्हाला असंख्य तक्रारी होत्या, त्याचं निवारण करण्यासाठी आज आम्ही आलो असता आणि कोनगाव रांजनोली नाका इथे वाहतूक शाखेमध्ये आम्ही साहेबांजवळ ज्या वेळेला या सगळ्या तक्रारींचं आम्ही सांगितलं, त्यांनी आम्हाला समाधानकारक आणि खरोखरच समाधानकारक उत्तर की असं काही चुकीचं कार्यवाही जर कुठे होत असेल तुम्ही नक्कीच माझ्या निदर्शनास आणून द्या, मी यापुढे कधीही असं चुकीचं कार्य होऊ देणार नाही. आणि चांगला संदेश वाहतूकदारांनाही आणि सर्व चालकांसमोर त्यांनी दिला आणि नक्कीच आमचं समाधान झालं. ट्रक, टेम्पो, टँकर्स, बस वाहतूक सेवा संघाच्या वतीने माननीय विजय यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाने, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या आदेशाने बट्टेसिंग राजपूत सर्व वाहन चालकांना आवाहन करतो की त्यांनी नियमाचं काटेकोरपणे पालन करावं, दारू पिऊन गाडी चालवू नये, मोबाईलवर बोलू नये, गाडी ही रस्त्याच्या डाव्या बाजूनेच चालवावी, नियमाचं पालन आपण करावे हेच आवाहन करू शकतो.
टेम्पो टँकर्स बस वाहतूक सेवा संघाचे वाडोने साहेब, राजपूत साहेब आणि तसंच त्यांची टीम इथे आली. त्या टीमने आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्या मार्गदर्शन करताना वाहतूकदार सुद्धा हजर होते. त्यांनी काही समस्या आमच्यासमोर मांडलेल्या आहेत. आम्ही त्या समस्यांचा त्यांच्या समवेत विचार करून त्या समस्येचे निराकरण केलेलं आहे. यापुढे असं कधी काही वाहतूकदारांना अडचण आल्यास त्यांनी डायरेक्ट आम्ही आमचे मोबाईल नंबर सुद्धा त्यांना दिलेला आहे. काही अडचण आल्यास त्यांनी संपर्क साधावा आणि आम्ही नक्कीच तत्पर राहू की त्यांना कुठल्याही वाहतूकदारांना त्रास होणार नाही याबाबत तत्पर राहू. पण तत्पूर्वी मला सगळ्यांना एक संदेश द्यायचा आहे. नुसता वाहतूक सुरक्षा सप्ताह चालू आहे म्हणून नव्हे, तर हेवी व्हेकल्सवाले जे चालक आहेत ते चालक बऱ्याच प्रमाणात दारू पिऊन गाड्या चालवतात आणि ही फार विचित्र गोष्ट आहे. त्यांच्या रॉंग साईडने गाड्या चालवतात आणि त्याचप्रमाणे सीट बेल्ट लावत नाहीत. कागदपत्र नसतील, तुम्हाला थांबवलं, तुमची कागदपत्र तुम्ही दाखवा, त्यांना काय तुमच्या अपेक्षित आहेत कागदपत्र दाखवून घ्या आणि त्यानंतर काय तुम्हाला अडचण आली तर जरूर माझ्याजवळ संपर्क साधा. याबाबत मी संदेश दिलेला आहे. ट्रॅफिक विभागाकडून तुम्हाला सगळ्यांना वाहतूक सप्ताहाच्या शुभेच्छा आणि नेहमीच आमचं तुम्हाला सहकार्य राहील. काही अडचण आल्यास डायरेक्ट संपर्क साधा. धन्यवाद.